विचारातल्या प्रभावित जाऊन जगातल्या वेगवेगळ्या आप आपापल्या अप पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीचे काम केलेले असतात आणि मका दिसतात हीच भूमिका समीक्षा आपल्या ह्या गणित लेखातल्या मांडपाचा प्रयत्न करता लॉकडाऊनाच्या संदर्भात तिचे काय अनुभव तिने मांडलेले असतात आणि लॉकडाऊनाच्या वेळाची शिक्षणिक व्यवस्था असत लॉकडाऊन वेळाची सामाजिक व्यवस्था असत लॉकडाऊन वेळाच्या हे समाजातल्या लोकांचे वेगवेगळे प्रश्न असतात ताजे खूप बऱ्या रीती तिथे उजवड घातली असं एक गजाल असा चौकट तिच्या मध्ये असं का ती का जी मर्यादा असा शब्द सामर्थ्याची असत तिची स्वतःची एक शैली असत किंवा विषयांची एक मर्यादा असत आपल्या चौकटेत राहून आपल्या मर्यादेत राहून त्या तुम्ही भरलेल्या असा आज तो विषय असा असा की ही मर्यादा हुकून तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने मला गरजेचे असा असा करून शैली जी असा ती विकसित करणं बहु प्रोफेसर भूषण भावे आणि आपल्या प्रस्तावातून सुद्धा तेच सांगतात प्रयत्न केला असतो शैली म्हणजे किती करून काय लेखक असं तुम्ही वाचपाक जाय हा एक देख दिता लक्ष्मी नारायण पारस नावाचा एक लेखक कोकणीतलो ज्याने मेरेवळ गावकार नावाचे पुस्तक बघितलं माझ्या जीवनातले सगळ्यात पहिले कोकणी पुस्तक जर बारावी उपरांत जर वाचिल्ले असतात त्याच्या पहिले कोकणी विषय काढणार नाशिलो ते असं मेरेवळ गावकार मेरेवळ गावकार ह्या पुस्तका भीतर ताणी साबार व्यक्ती चित्रणा बरी आहे व्यक्ती चित्रणा खूप निबंध शैली केलेली आहे कशी ती पळ्यात वावराडी नावाचा एक निबंध बरीतात व्यक्त चित्रातून निबंध तातून तो म्हटलं पहिलेच वाक्य असतो स्टाईल अशा पद्धतीची स्टाईल खेळली जर तू रसिक प्रेक्षकां सहजता बसू शकता तो म्हणत आमची वावराणी अचकीच देवागेर गेली आमची वावराणी अचकीच देवागेर गेली देवागेर गेली म्हणजे तशी मेली बिली काय ना कारण कोणी मेलो वा मेली तो देवागेर गेलो वा ती देवागेर गेली असे म्हणपाची चाल असा पण वावराणी रामकृष्ण सुरवाती आपण कोकणी शिकत एम नेमे मेन तरी लेगीत शुद्धलेखन जावं व्याकरण या नदरेन ती पण कमी पडत असं दिसतं हा समीक्षा परत परबी दिवप की त्या बारावे मेरेन मराठी शिकला ताज्या उपरात ते कोकणीकडे आले तरी लेगीत एक अधिकृतपणान जे करपाक जाय त्या खातीर शुद्ध लेखन लागता जे व्याकरण जाता ते अतिशय बरे पद्धतीने ते आपल्याला त्या खात त्याला परबी दिवसां तांनी बरल्या ह्या निबंध संग्रहा संबंधात भूषण बाबे सरां सांगले हनुमंत सरां तुमक जयत गजाली हांव तातूंत वचना हे दोनच गजाली खूप वेगळे गेले अपील शो जाले ताणे सांगिल्ल्यो ता खूप फावटी आम्ही बरयता वेगवेगळे विशय ताणी जे ते खुबश्या लोकांनी त्या विषयाचे बरला वेगवेगळ्या भाषांनी बरला पण वाचता आसतना आम्ही ते जे वाचला तेच हांगा वाचता काय अशें दिसना कितें कोण एक वेल्यू एडेड एक मुल्य वर्धीत बी आमी म्हणटात तश्यो कांय गजाली ताजे ह्या लेखांनी आयिल्ले आसात त्या खातीर ते लेख मातशे वेगळे अशें दिसपाक कांय लोकांचे ताणें प्रतिनिधी केलो अशें म्हणपाक जाता आमचे सिस्टमा भितर कॉलेजींनी शिकोवपी आजून कांय टिचर्स आसा जांकां कन्फर्मेशन मेळना त्या लोकांची व्यथा आमकां समिक्षाच्या ह्या निबंध माळेंतल्यान मेळटा ताणें एक निबंद बरयला दीर्घ निबंद बरयला प्रशासनांत कोंकणी येवपा खातीर आणि कितें करचे पडटलें आमकां अशे पद्धती म्हणजे जे जिवाळ्याचे जे, जे विषय असतात त्या विषयाचे ताणी बरयलां म्हणटकीर एक जबाबदार नागरीक म्हणून समाजाक दिशा दिवप जसे साहित्यिकांचे तसेच आपल्या भुजाचे तज्ञेपणानं सुद्धा या समाजा दिशा जें कितें करप शक्य करपाचो जे प्रामाणीक प्रयत्न समीक्षा आपल्या या केल्लो केला असा मोगान तुमी सगळे आयले खूप बरे दिसलें हा भी एक लोक कमी जातात सभिक्षाचे पुढचा किलो बोग असा तातुतल्या दिसी पडला या प्रसंगाचे उलय इतकंच ना बघत भिक्षा भीत विचार करपाची एक ताक असा सूत्र संचालनाचा एक बरो गुण असा ताची आमकां गरज असा कडेन आयोजन कौशल्य असा ही सगळी कौशल्य घेऊन ताणे फुडारात कोकणीच एक से निष्ठावंत सेवक जावचो तो जावपा खातीर आमी तुका जी जी कितें मदत लागतली ते मदतीक आमी सदांच फुडें आसतले केळीच्या फोल्यान ताजी पुस्तकां आयली आमी केळी फोलो फुलांक बी कित्याक गुट लायता ताजो परमळ चड करचो म्हणून ताजी ताजबाण जी आसता ती चड काळ म्हणून आज पुस्तकां केळीच्या फोल्यांतल्यान के आमचे वयर ताका गाड सुद्दां सुंदर तितलीच कलात्मक आसली ती कलात्मकता तुज्या आयुश्यांत उरत रावची ती बळची वृद्धीगत जावची आणि तो सुगंध सगळ्यांना खूप बरं दिसता की आज पहिले अंतरंग ह्या पुस्तकचे प्रकाशन जाता आणि इतकं समोर उपाट प्रतिसाद श्री महालक्ष्मी प्रकाशन मय आयोजित गोवा कोकणी अकादमीच अंतरंग अंतरंग ह्या पुस्तकाचे प्रकाशन जाता खूप बरे दिसता आणि ह्या माझ्या पुस्तकाच्या प्रकाशनात आज मुखेल सोयरे म्हणून लाभल्यात विद्याप्रबोधिनी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर भूषण भावे सर तसेच पुस्तकाचे उपी असा गोवा विद्यापीठाचे प्राध्यापक तसेच कोकणी लेखक आणि शिक्षक डॉक्टर बनवंत चोपडेकर सर तसेच अध्यक्ष म्हणून लाभल्यात गोवा कोकणी अकादमीचे अध्यक्ष श्री वसंत भगवंत सावंत सर तसेच खास आमंत्रित म्हणून लाभल्यात माझे मार्गदर्शक तसे सरकारी उच्च माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक श्री समीर रत्ना प्रभू सर तुमका सगळ्यां मजो मानाचो नमस्कार हा सगळ्यांनी पहिले गोवा कोकणी अकादमीचे खूप आभार मानता कोकणी अकादमीत म्हणजे अंतरंग हे पुस्तकाची निवड केली आणि मला त्यांच्यानी आर्थिक पालव दिलो देखून मला हो का कार्यक्रम बऱ्या मिळो देखून माझे इतल्या बेगीन पुस्तक घेऊन पावले तसेच प्रत्येक मनशाक करता जे एक घरातल्या सपोर्ट जाय असं एक ते मेळप खूप इम्पॉर्टंट आणि माझ्या घरातल्या मा सदांच ते मेळा सदांच सपोर्ट मेळा माझ्या पेरंट्सांनी माझ्या आईन पप्पान माझ्या भावांना घरच्यांनी केल्याचं असे तू हांगा वचनाका थंय वचनाका ह्या प्रोग्रामांक वचूं नाका अशें केन्नाच म्हाका तेंच्यांनी करूंक ना हांवें तेंकां हांव प्रत्येक प्रोग्रामाक तेंकां सांगून वयतालें की हांव अमके कडेन वयतां आयज अमको प्रोग्राम आसा आयज म्हाका जजमेंट आसा आयज मिटींग आसा प्रोग्रामाची आनी कितें कितें हांव तेंकां सांगून वयतालें पूण तेंच्यांनी सदांच म्हाका म्हटलां की हांव तूं सहल म्हणून कारण तेंच्यांनी एक म्हजो विश्वास आसलो आनी त्या विश्वासाक लागूनच खंय तरी आयज हांव म्हजें पुस्तक घेवपाक पावलें तशेंच म्हजें हांगा सोयऱ्या भैरसा म्हणजे आपते असा आपते भैरसा तसेच आपते भैरसा म्हणजे त्यांना सुद्धा हा मुद्दा मिळेला म्हणून त्यांना सुद्धा माझा नमस्कार तसेच म्हणजे सोयरी असा सगळे सो त्यांना बी माझा माना समुद्र तसेच आमच्या घरात असे कोण साहित्यिक असे ना तरी पण हा बी शिकताले आणि माझे शिक्षण सरकारी महाविद्यालय सापळे हांगाच झाले माझी टीचर आसा सुनीता काणेकर मॅडम जी माझा म्हजी पुस्तक करताली आणि खूप बरी करताच्या वडा नरेश नाईक सर शिकताले आणि हा बी शिकताले त्यांना हांवें एक नेहरू युवा केंद्राचा कॅम्प एटेंड केन तो रेजिडेंशियल कॅम्प आसलो आणि थंय रिसोर्स पर्सन म्हणून राघोबा भाऊ पेडणेकर सर थंय सो सरान म्हाका अशेंच म्हटले समीक्षा तू ह्या कॅम्पात किती शिकला पळय तें तू बरोवन काढ आणि आपण धाड म्हणून सर बरोवपाक कळना केन्ना बरोवंक ना तर सर तुका म्हणतात येतात तसे बरं किती चुकला जर आपण ते तसे सुधारता हावे बरले आणि सर चुक सुधारल आणि आसा ते दुसरे दिस गोव पेपराचेर म्हजो ते पब्लीश फस्ट टायम आणि फर्स्ट टाइम पब्लीश म्हाका खूब मनांतल्यान सामकी उमेद झाली आणि आपणच एक बरोव निर्माण झाली मागे सरां सत्तरीत साहित्य मंथन संस्था तितून म्हाका सरान इन्वॉल्व करून घेतले जॉयन करून घेतले आणि त्या संस्थेन सगळेच लेखक आशिया कारणान डॉक्टर प्रकाश पर्येकर जो माझा शिक्षक गोवा युनिवर्सिटीन सर कोकणी शिकयतालो तोय बीन आसा हांगा तसेच नमन सावंत भावस्कर दिदी तसेच सारिका नाईक महादेव गावकर गोपीनाथ